अकोला पोलीस दलाच्या वतीने दिवाळीपूर्वी एकूण 1 कोटी 30 लाखापेक्षा अधिक किमतीचा मौल्यवान मुद्देमाल व मोबाईल फिर्यादी यांना परत. एक अनोखी दिवाळी भेट. उत्कृष्ट गणेश उत्सव मंडळ स्पर्धेतील विभागानुसार निवड झालेल्या गणेश मंडळांना रोख रक्कम 5,000 व पारितोषिक देऊन सन्मानित. अकोला, दिनांक 16 ऑक्टोबर 2025. माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला पोलीस दलाच्या वतीने दिवाळीच्या शुभ पर्वावर राणी महाल पोलीस लॉन, अकोला, वेळ दुपारी 4 वाजता आयोजित विशेष कार्यक्रमात नागरिकांना एकूण 1 कोटी 30 लाखापेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल व मोबाईल परत देण्यात आला. या किमतीचा शुभारंभ विशेष पोलीस महानिरीक्षक, अमरावती परिक्षेत्र अमरावती, माननीय श्री रामनाथ पोकळे, माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या शुभहस्ते झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अप्पर पोलीस अधीक्षक रेड्डी यांनी केले. त्यांनी या उपक्रमाचा उद्देश समजावून सांगितला. नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास दृढ ठेवणे आणि गुन्ह्यातील मुद्देमाल त्वरित व कायदेशीर प्रक्रियेने परत देणे हे पोलीस दलाचे कर्तव्य आहे, असे मत मांडले. यानंतर अकोला शहर विभाग 105 मोबाईल, 17,95,000 रुपये, सोने 264 ग्रॅम, किंमत 17,96,258, वाहन 40 असा 11,13,000 रुपयाचा मुद्देमाल. अकोट विभाग 47 मोबाईल, किंमत अंदाजे 8,29,998, 1 ग्राम सोने 1045 रुपये. मूर्तिजापूर विभाग 17 मोबाईल, किंमत 1,95,400, वाहन एक, किंमत 23,000 रुपयांचा मुद्देमाल. बाळापूर विभाग 27 मोबाईल, किंमत 3,71,900 रुपये, एक वाहन, किंमत 25,000 रुपये असा संपूर्ण जिल्हा 196 मोबाईल, किंमत 31,92,298, 265 ग्रॅम सोने 86,61,892, 42 वाहने, किंमत 11,80,000 असा एकूण 1,30,34,190 रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच रोख रक्कम परत करण्यात आला. मोबाईल फोन, सोन्याचे दागिने, मोटारसायकली तसेच इतर मौल्यवान वस्तू संबंधित फिर्यादींना मान्यवरांच्या हस्ते परत करण्यात आल्या. या सर्व वस्तू कायदेशीर प्रक्रियेची पूर्तता करून संबंधित नागरिकांना सुपूर्द करण्यात आल्या. या उपक्रमामुळे अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान झळकले. यानंतर पोलीस अधीक्षक माननीय श्री अर्चित चांडक यांनी नागरिकांना मार्गदर्शन करताना सांगितले की, पोलीस प्रशासन गुन्ह्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत कार्यरत आहे. त्यांनी नागरिकांना गुन्ह्याची तक्रार करण्यासाठी भीती न बाळगता पुढे येण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष विशेष पोलीस महानिरीक्षक, अमरावती परिक्षेत्र अमरावती, माननीय श्री रामदास पोकळे यांनी मार्गदर्शन करताना अकोला पोलीस दलाच्या कार्याचे कौतुक केले. त्यांनी म्हटले की, हा उपक्रम जनतेचा विश्वास दृढ करणारा आणि पारदर्शक प्रशासनाचे उत्तम उदाहरण आहे. तसेच माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनात पोलीस जिल्हा पोलीस दलातर्फे संपूर्ण जिल्हास्तरावर उत्कृष्ट गणेश उत्सव मंडळ स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये विभागीय स्तरावर उत्कृष्ट गणेश मंडळाची निवड करण्यात आली. यामध्ये शहर विभागातून मारवाडी प्रेस गणेशोत्सव मंडळ अकोला, बाळापूर विभागातून खडकेश्वर गणेश उत्सव पातूर, अकोट विभागातून नवनिर्मित गणेश उत्सव मंडळ अडगाव तसेच मूर्तिजापूर विभागातून समता व्यायाम गणेश उत्सव मंडळ मूर्तिजापूर यांची निवड करून माननीय श्री रामदास पोकळे, विशेष पोलीस महानिरीक्षक, अमरावती परिक्षेत्र अमरावती यांच्या शुभहस्ते रोख रक्कम 5000, प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. आभार प्रदर्शन सुदर्शन पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग यांनी केले. यावेळी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी, ठाणेदार, मुद्देमाल अंमलदार तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या उपक्रमामुळे अकोला पोलीस दलाने नागरिकांशी अधिक दृढ नातं निर्माण केलं असून सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्याला साजेशी सेवा प्रत्यक्ष कृतीत उतरवली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.